City News, वसा जनसेवेचा.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्यामुळे प्रत्येक पक्ष आता जाहीर सभा आणि विविध कार्यक्रमांवर भर देत आहे. यामध्ये काल रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 2365 कोटी रुपयांच्या कामांचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी फडणवीस यांनी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे आधी वजनदार, नंतर दमदार आणि आता पाणीदार आमदार झालेत असं सांगून त्यांचं तोंड भरून कौतुक केलं आहे. रविवारी खामगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या 2365 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावून स्वतःच्या हस्ते हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पाचं उद्घाटन केलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार आकाश फुंडकर यांचं कौतुक केलं आहे. आपल्या भाषणातून फडणवीस म्हणाले की या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य हे की जेव्हा आकाशभाऊ निवडून आले त्यावेळी त्यांना लोक वजनदार आमदार म्हणायचे. त्यानंतर त्यांनी काम केलं आणि त्यांचं काम पाहून लोक त्यांना दमदार आमदार म्हणायचे. आजपासून आकाशभाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण आता या मतदारसंघाचं चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलत आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहेत. आपण जिगावला मोठ्या प्रमाणात चालना दिली आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही केला तर बांधायचं, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी घेऊन जायचं, शेतकऱ्याला थेट बांधावर पाणी देऊन द्यायचं, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज 7,000 कोटी रुपये आपण जिगाव प्रकल्पाकरिता या ठिकाणी दिले आणि त्याचं काम अतिशय वेगानं आपण पूर्णत्वाला नेतो आहोत आणि त्यातलाच एक भाग म्हणून खामगाव मतदारसंघामध्ये ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी येणार आहे. त्यामुळे कोरडवाहूचा शिक्का पूर्णपणे पुसला जाईल आणि आमचा भाग पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे बागायती भाग म्हणून आपल्याला आता ओळखता येईल, असं ते म्हणाले. City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.